नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आज दिनांक 19 जून 2025 रोजी राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. मराठी भाषा विभागमार्फत आज दिनांक 19 जून 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी विहित केलेल्या परीक्षांसाठी नियुक्त केलेली सर्व एतदर्थ मंडळे दिनांक 21 जुलै 2023च्या शासन निर्णयानुसार बरखास्त करण्यात आले आहेत. सदर शासन निर्णयानुसार मराठी भाषा परीक्षा, हिंदी भाषा परीक्षा, मराठी टंकलेखन परीक्षा व मराठी लघुलेखन या सर्व परीक्षा भाषा संचालनालयामार्फत घेण्यात येत आहेत. तसेच सर्व परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करणे, अभ्यासक्रम निश्चित करणे, उमेदवारांकडून अर्ज मागवणे, अर्जाची छाननी करणे, प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका यांची छपाई करणे, गुण देण्याची कार्यपद्धती, निकाल जाहीर करणे, परीक्षार्थी उमेदवारांच्या कार्यालयांना कळवणे इत्यादी परीक्षांच्या नियोजन संदर्भात सर्व बाबींची जबाबदारी भाषा संचालक महाराष्ट्र राज्य यांची आहे. त्यामुळे यापूर्वीच्या दिनांक 30 डिसेंबर 1987 व दिनांक 10 जून 1976 व या व्यतिरिक्त ज्या शासन निर्णय व शासन परिपत्रकामध्ये एतदर्थ मंडळाच्या परीक्षा असे लिहिलेले असेल याऐवजी भाषा संचालनालयाच्या परीक्षा असे वाचावे असा शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे.